मला प्रकाशजी आंबेडकर साहेबाने वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी जाहीर केली होती परंतु माझ्या जळगावची लजेवा फिरत असताना मला असं लक्षात आलं की माझ्यामुळे कोणाला तरी त्या पार्टीला मी निवडून येऊ शकत नाही हे माझ्या लक्षात आलं मग जर मी निवडून येऊ शकत नाही तर माझा सगळ्यात मेन आहे तू याला संपवायचा का त्याला संपवायचा हा आहेच नाही मला निवडून येण्याची शाश्वती होती मला थोडं वाटलं पण जेव्हा आम्ही दोन चार दिवस झाले या शहरात फिरलो किंवा तालुक्यात फिरलो तेव्हा मला असं लक्षात आलं की आपण निवडून येऊ शकत नाही म्हणून प्राजळ मताने आणि कोणाच्याही न बळी पडता एकदम सौजन्याने ज्या माणसाने मला उमेदवारी दिली त्याच्याशी कोणतीही गद्दारी न करता प्रामाणिकपणे त्यांना हात जोडून विनंती करून माझी उमेदवारी त्यांना मी नाही करत आहे म्हणून त्यांना सांगितलं आपण प्रकाश आंबेडकरांशी नेमकं क कधी बोललात आणि त्यांना काय सांगितलं मी आंबेडकर साहेबांशी आज सकाळीच बोललो की बुवा मला आपण उमेदवारी दिली आहे त्याबद्दल मी आपला फार ऋणी आहे आणि मी आंबेडकरी जनता जी त्यांनी मला एवढी साथ दिली या दोन तीन दिवसात आणि कोणतंही आम्ही निश्च न बघता त्यांचे जिल्हाध्यक्ष रावेरचे स्वामीना पटेल जळगावचे जिल्हाध्यक्ष होते त्यांची पूर्ण शहराध्यक्ष बाकीचे पदाधिकारी आहे वंचित भाऊ जनागर सर्व लोक होते माझ्याबरोबर परंतु मानावं लागेल ती संघटना की कोणाही मला एक रुपयाचा किंवा कोणताच त्रास देता माझ्याबरोबर खांद्याला खांदे लावून ते उभे होते म्हणून मी त्यांचं धन्यवाद जेवढं मानेल तेवढं माझ्यासाठी कमी आहे आणि त्यांचंही ऋण मी आयुष्यभर लक्षात ठेवेल उमेदवारी नेमकी मागे घेण्याचं आपलं कारण काय नेमकं मी स्पष्ट सांगतोय ही परमात्मा आहे माझ्या मताला हे पटलं नाही मला कोणाला पाडायला किंवा कोणाला निवडून आणायचं कोणाचा बावला प्रफुल्लोडा नाही आहे प्रफुल्लोडा शेर आहे शेर राहतो हो आणि शेर सारखीच निवडून येईल या हिशोबाने उमेदवारी जाहीर केली होती परंतु जेव्हा माझ्या लक्षात आलं की मी निवडून येऊ शकत नाही तेव्हा मी सन्मानाने ती उमेदवारी नाकारली उमेदवारी हे बघा मी तेच म्हणतोय की माझ्या उमेदवारीमुळे कोणाला कारण मी सगळ्या जनतेमध्ये प्रसिद्ध आहे परंतु ती वोट संख्या मी गाठू शकलो नसतो की जे मी निवडून येऊ शकेल आपल्या उमेदवारी मागे घेतल्यामुळे आता याचा फायदा स्पष्टपणे महाविकास आघाडीचे उमेदवारी जे आहेत करण पवार यांना होणार आहे तर मग जसा सुरुवातीला आपल्यावर आरोप झाला की वंचित म्हणजे भाजपाची बी टीम तसं आता आपण मागे घेतल्यामुळे आपण करण पवारांचे समर्थक किंवा करण पवारांनी आपल्याला मॅनेज केलं असा एक आरोप होऊ शकतो काय सांगा मी काय म्हणतो राजकीय जीवनामध्ये राजकारणाचा असेल तर आरोप प्रत्यारोप हे होतच असतात सगळ्यात पहिले आपल्या विचारायचं विचारायचा ही परमात्मा आपलं बन काय म्हणतं मी माझ्या मताने सांगतो मी कोणत्याही पार्टी कोणत्याही नेत्याला मी मॅनेज होणारा माणूस नाही आहे लागलं तर पुढारी मी मॅनेज करणारा माणूस आहे मला कोणाला मॅनेज होण्याची गरज नाही आहे मला हे पटलं की मी निवडून येऊ शकत नाही म्हणून माझी उमेदवारी फक्त मी मागे घेतो आहे मी सध्या तर कोणत्याच पार्टीत नाही आहे परंतु मला वंचितने उमेदवारी दिली जर वंचितचा उमेदवार उभं राहिला तर मी त्यांना सहकार्य करेल करण पवार किंवा स्मिता दोघांपैकी आपण कोणाची समर्थन देणार मी करण पवारांना समर्थन देणार वंचितचा जर उमेदवार नसला तर एक शेवटचा प्रश्न ज्यावेळी आपण प्रकाश आंबेडकरांशी बोललात की आपण उमेदवारी त्यावेळी त्यांनी त्यांनी काय काय उत्तर आपल्याला किंवा नाही त्यांनी माझं फार समर्थन स्वागतच केलं की बुवा उमेदवारी दिल्यावर लोक फसवण्याच्या हेतुरी नंतर सांगतात उमेदवारी फाप भरतात आणि मग बनतात आणि मग पक्षाला अडचणीत आणतात पण लोड तुम्ही तसं काही नाही केलं त्याबद्दल तुमचं मनस्वी जेवढं म्हणजे अभिनंदन करावं तेवढं योग्य आहे व असं आंबेडकर साहेबांनी मला सांगितलं वंचित नवीन उद्धार देणार आहे ते मी त्यांना सांगितलेलं आहे आता ते त्यांची संघटना ते काय ठरवेल ते मी सांगू शकत नाही